आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख सत्कार मूर्ती श्री देवराज बी राठोड साहेब, CMD future city प्रॉपर्टीचे संस्थापक अध्यक्ष, लक्षदेव फाउंडेशन आणि त्याच वेळेला आपण पाहता प्राईम प्रॉपर्टीचे सर्वे सर्वा जितू राठोड साहेबांचं आगमन या मंचाकडे आपण होताना पाहताय. आगतम स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम तुमचं या उरणमधील मानाच्या सन्मानाच्या अभिमानाच्या स्पर्धेमध्ये, म्हणजे सन्माननीय मुकुंद शेठ गावंड, उरण तालुका उपाध्यक्ष, अमितजी पाटील थेट माजी सरपंच पुरस्कृत समर्थ चषक 2025 या स्पर्धेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. खतर उरण तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एका स्पर्धेमध्ये मालिका वीरसाठी तब्बल फोर व्हीलर कार हे पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे आणि या स्पर्धेमध्ये आजच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय राठोड साहेबांचं आगमन या ठिकाणी आपण होताना पाहत आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीने आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहोत. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आपण सन्माननीय श्री देवराज बी राठोड साहेब, CMD future city प्रॉपर्टीचे संस्थापक अध्यक्ष, लक्षदेव फाउंडेशन आणि प्राईम प्रॉपर्टीचे सर्वे सर्व आदरणीय जितू राठोड साहेबांचं आम्ही या क्रीडानगरीमध्ये करतोय सहर्ष स्वागत. मुकुंद शेठ गावंड यांना आपण पाहताय. स्पर्धेचे आमचे प्रमुख शिल्पकार जीवन गावंड साहेब आमचे.